जीवनामध्ये आपला सल्लागार कोण आहे हे फार महत्त्वाचं आहे, कारण पराक्रमी दुर्योधन पण होता, पण विजय मात्र अर्जुनचा झालेला. कारण दुर्योधनाचा सल्लागार हा शकुनी होता आणि अर्जुनाचा सल्लागार हा कृष्ण होता. नमस्कार मंडळी, मी दीपाली स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. आणि आज मी घेऊन आले आहे शेपू आणि चुक्याची रेसिपी. तर कशी आहे नक्की सांगा. खूप इझी रेसिपी आहे. माझ्या रेसिपीज ह्या इझीच असतात, ह्या तुम्हाला माहितीच आहे. आणि त्याचबरोबर माझ्या कियांची मस्तीही तुम्ही मिस करू नका. कियांची मस्ती ना दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. जसं जसं मोठा होतोय जास्तच ॲक्टिव्ह व्हायला लागला आहे. हा आमच्या इथे राहणारा सेकंड फ्लोअरचा दादा यश दादा कियांचा फेवरेट आहे. तो आल्यावर बघा त्याची मस्ती. म्हणले हे दोघं इन्व्हॉल्व्ह होत आहेत तोपर्यंत आपण स्वयंपाक करून घेऊया. मी गेले माझ्या स्वयंपाक करायला आणि ह्यांची मस्ती तुम्ही बघा. <laughs> शेपू आणि चुका स्वच्छ पाण्यात धुवून घेतलेला. त्यानंतर त्याला घेतले चारा चारा चिरून. चिरून झाल्यानंतर काय करायचं माहिती आहे का, कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं. पाणी गरम करून झालं आणि त्याच्यामध्ये टाकून घेतलं शेपू चुका आणि त्याच्यात टाकली तुरीची डाळ. तिघांना मस्त शिजायला ठेवून दिलं. आणि इकडं काय केलं, तोपर्यंत लसूण सोलून घेतलेला होता, टाकला त्याला कुटायला आणि त्याच्यातच टाकल्या मिरच्या, घेतलं दाना दाना कुटून. आणि ते कुटून झाल्यावर मग काय केलं, भाजी आपली तोपर्यंत शिजून गेलेली होती, तिला घेतलं खाली पातेल्यामध्ये काढून आणि त्याच्यामध्ये टाकले 2 चमचा बेसन आणि त्यांना घेतलं गरा गरा हलवून, म्हणजे मिक्स करून घ्यायचं चांगल्या पद्धतीने, त्याच्यामध्ये लम्स नाही राहिले पाहिजे. चांगलं मिक्स करून घेतलं आणि मग तोपर्यंत कढईमध्ये तेल टाकून ठेवलेलं, ते बिचारं तापलं आपलं. मग त्याच्यामध्ये टाकले जिरे, जिरे लागले ना बोंबलायला आणि त्यानंतर टाकली मिरची आणि लसूण, बिचारी पण लागली ओरडायला. आणि मग त्यामध्ये टाकून घेतलं थोडासा शेंगदाण्याचं कूट आणि मग टाकली आपली शिजलेली भाजी आणि सगळं मस्त चांगलं एकजीव होईपर्यंत शिजून चांगलं हलवून घ्यायचं आहे. ही रेसिपी ना माझ्या सासूबाईंची आहे. लग्न झाल्यावर मी पहिल्यांदा खाल्ली होती आणि मला खूप आवडली होती. ना आहोचे तर पालेभाज्या ह्या फेवरेट आहेत, त्यांना अशाच पद्धतीने भाज्या बनवलेल्या आवडतात. तर काय आहे ना, गावाकडे ज्वारीचं किंवा बाजरीचं पीठ हे भाजीला लावतात, पण माझ्याकडे दोन्ही पण नव्हतं, त्यामुळे मी इथे काय केलेलं, बेसन पीठ लावलेलं, म्हणजे त्यांनी भाजीला दाटसरपणा येतं, पाणी एकीकडे आणि भाजी एकीकडे असं व्हायला नको, त्यासाठी पीठ हे लावणं मस्त आहे. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नवीन मंडळी, तुम्हाला व्लॉग्स आवडत आहेत की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.